आज वीस तारीख प्राध्यापक शैलेश गवई वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने नाही तर एक सामान्य नागरिक, एक समाजातील सुजाण नागरिक म्हणून ही प्रेस घेतो आहे. येणारी सव्वीस तारखेची जे लोकसभा इलेक्शन आहे, या लोकसभा इलेक्शन बाबतीत भरपूर काही घडामोडी एवढ्या दिवसातून घडत होत्या आणि त्या घडामोडीत वंचित बहुजन आघाडीने रिपब्लिकन सेनेंना पाठिंबा दिला. आम्ही आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठच आहोत, पण रिपब्लिकन सेना या जिल्ह्यात कोणत्याच प्रकारचं वंचितच्या पदाधिकाऱ्यांना, वंचितच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान न देऊन त्यांच्यावर फक्त आणि फक्त हे करा ते करा अशा भूमिका घेऊन कोणतंच प्लॅनिंग वंचितच्या हिशोबाने इथं जिल्ह्यात होत नाही आहे. आणि आनंदरावजी आंबेडकर साहेबांना अंधारात ठेवून हे सगळ्या गोष्टी चालू आहे. म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून आमच्या सर्वांची अशी इच्छा आहे की लोकशाही बळकट करायसाठी आणि संविधान वाचवायसाठी मी माझी जी भूमिका घेत आहे त्या भूमिकेत असं ठरवलं ठरवलं आहे की जी येणारी सीट आहे, जे संविधान विरोधी आहे त्यांना तह देण्यासाठी जी येणारी सीट आहे त्याला ताकद देणं फार आवश्यक आहे. कारण थोड्याशामुळे जर काही झालं तर हे पूर्ण खापर या सगळ्या आंबेडकरी चळवळीवर आणि वंचितवर येईल. म्हणून माझी एवढीच इच्छा आहे की एक समाजातील सुजाण नागरिक म्हणून, एक प्राध्यापक म्हणून एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या सीटकडे आपण जास्तीत जास्त प्रभावीपणे त्याला कसं काय वर्त नेता येईल यासाठी प्रयत्न करू, एवढीच माझी इच्छा आहे.
येणारी सीट नेमकी कोणती?
भाजपला जी फाईट देऊन राहिली आहे ती येणारी सीट म्हणजे सध्याच्या स्थितीत तर ताकदीने काँग्रेसच दिसत आहे.
तुमचा काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा आहे का आणि तुमच्यासोबत किती तालुका अध्यक्ष या काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देतात?
माझं काँग्रेसला पाठिंबा नाही आहे. समाजातील उमेदवार असल्यामुळे आम्ही ताकदीने बळवंत भाऊशी सोबत आहोत. आणि तालुका अध्यक्षांची जर संख्या घेता तुम्हाला ऑलमोस्ट तालुका अध्यक्ष सोबत आहे. जर तुम्हाला त्याचं रूपांतर पाहायचं असलं तर तुम्हाला उद्या किंवा आज कधी पण तुम्हाला ते सगळं पाहायला भेटेल.
थेट म्हणते वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीला अमरावतीत पाठिंबा.
सध्याच्या स्थितीत थेट म्हणता नाही येईल. सध्याच्या स्थितीत मी माझे विचार कोणावर लादायचा प्रयत्न करत नाही आहे, कारण मी पण चळवळीतला आहो आणि मी चळवळीतल्या प्रत्येक माणसाचे त्याचे स्वतःचे विचार असतात. पण जे वैचारिक लोक आहे, ज्यांना समजत आहे की आपल्याला संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे, त्यासाठी आपण सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. काही गोष्टी प्लस आणि मायनस असतात, तर मायनस बाजूला सोडून प्लस साठी धावणे फार आवश्यक असते.
तुम्ही या संपूर्ण निर्णय प्रकाश आंबेडकरांना कळवलं का? त्यांनी काय माहिती दिली होती?
नाही, मी पदाधिकाऱ्यांना, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना इच्छी परिस्थिती सांगितली आहे. त्यांना फोनद्वारे मी पहिलेच कळवलं आहे का या लोकशाही आणि संविधान वाचवायच्या प्रक्रियेत वंचित किंवा ज्या ह्या चळवळीतले लोक आहेत त्यांचा हासा नको व्हायला, म्हणून येणाऱ्याकडे जास्तीत जास्त ताकदीने जायला पाहिजे, एवढी मी माझी इच्छा वर्तन प्रकट केलेली आहे.